जय श्रीकृष्ण. श्रीमद्भागवत दशमस्कंद विषय श्रीकृष्ण पत्न्या आणि द्रौपदीचा संवाद. जेव्हा अनेक दिवसांनी गोपी भगवंतांना भेटल्या होत्या तेव्हा त्यांचा वासनात्मक देह जळून गेला होता. देहातच असताना त्यांना विदेही अवस्था प्राप्त झाली होती. एक क्षणभरही भगवंताचे विस्मरण होऊ नये अशी त्यांची अंतिम इच्छा होती. मानवी जीवनात हेच साधायचे असते तर हीच खरी मुक्ती असते. आता अंतर्ग्रहात द्रौपदी आणि सर्व कृष्ण पत्न्या एकमेकीस भेटल्या. कृष्णस्तुती हाच त्यांचा मुख्य विषय. कृष्णलीला गाण्यातच द्रौपदीसह रमल्या. कृष्णाची प्राप्ती कशी झाली? द्रौपदीने कुतूहलाने विचारले. अंतरंगातून सगळ्याच हरखल्या होत्या. भगवान श्रीकृष्ण परब्रह्म अवतारच. सगळ्यांच्या आनंदाचा साठाच होता तो. ज्ञानघन आनंदरूप मानवी देह अनेकांच्या सेवेचा विषय. अनेक वर्षाच्या तपाने कोणी त्याला आपलासा करतात तर कोणी शुद्ध उपासनेने त्याला आत्मसमर्पण करतात. त्याच्याकडे कोणी कोणत्याही मार्गाने गेले तरी त्याचे सानिध्य सर्वांनाच फलदायी होते. सगळ्यांचेच डोळे रुक्मिणीकडे लागले होते. तिच्या वृत्तीची सात्विकता डोळ्यातून ओसंडून बाहेर पडत होती. आपल्या विवाहाची सर्व हकीकत तिने सांगितली. परमात्मा प्राप्तीचे अडथळे त्याच्याच कृपेने नष्ट होतात. ती नम्रतेने म्हणाली, द्वारकाधीश जेथे तेथे सद्गुणाच्या राशी, श्रीकृष्ण परमात्मा रुक्मिणी त्यांची दासी. तिने अभिवादन केले आणि जांबुवंतीला खुणवले. जांबुवंतीने आपल्या पित्याचा पराक्रम प्रथमच सांगितला. समंतक एक चमकदार मणी पिताजींनी गुहेत आणला. त्या समंतकाच्या शोधात भगवानाचे भगवंताचे पाय आमच्या घराला लागले. त्याचे स्वरूप न उमगल्यामुळे सगळेच कुटुंब घाबरले होते. पिताजींचे आणि भगवंताचे अठरा दिवस युद्ध झाले. भगवंताच्या पराक्रमाची पिताजींना चांगलीच खात्री पटली. आता रामाशिवाय गत्यंतर नाही हे जाणूनच त्यांनी रामाची प्रार्थना केली. भगवंताने अविस्मरणीय अशी लीला दाखवली. क्षणात रामरूप तर क्षणात कृष्णरूप. शेवटी पिताजीसह सगळेच आम्ही त्यांना शरण गेलो. पिताजींनी मला त्यांच्या चरणी अर्पण केले. आता तुम्हाला हे वाटेल की रामाचा इथे काय संबंध? भगवंता दशमस्कंदामध्ये राम कुठून आला? पण जेव्हा राम अवतारामध्ये जांबुवंतांनी रामाची परोपरीने मदत केली होती, पण त्यावेळेस त्याचं वय थकलेलं होतं, तो म्हातारा झालेला होता. पण त्याची अशी सुप्त इच्छा होती की रामासोबत युद्ध करावे, द्वंद्व युद्ध करावे. आणि तेव्हा रामाने त्याला सांगितलं की मी पुढच्या जन्मामध्ये तुझी ही इच्छा मी पूर्ण करेन. तेव्हा या जन्मामध्ये जांबुवंत नाव नाव धारण करून त्यांनी भगवंतानी त्याची इच्छा पूर्ण केलेली आहे. खळखळून सगळ्याजणी हसल्या.
जांबवंतीने सत्यभामेकडे पाहिले. सत्यभामेने समंतकाची प्राप्ती कशी झाली हे सांगितले. बारा वर्षे सूर्याची उपासना आणि आराधना सत्राजिताने केली. सूर्यनारायणाने पिताजीची इच्छा जाणून समंतक मणी सुवर्ण प्रसवणारा मणी दिला. त्या मण्याच्या पायात प्रसेनाचा घात झाला. सत्राजिताला संशयाने घेरले. त्यांनी भगवंताला दोष दिला. पण शुद्ध विचारी भगवंताने मणी पराक्रमाने मिळवून पिताजींना परत केला परत केला. अर्थातच पिताजींना खेद वाटला. त्यांनी कन्यादान करून प्रायश्चित्त घेतले. समंतकाच्या लोभाने पिताजींनी निंदले मेघश्यामा, श्रीकृष्ण देवाचे चरणवंदिते नाव माझे सत्यभामा, असं सत्यभामा हसून म्हणाली. कालिंदी भावमग्न अवस्थेत बसली होती. रुक्मिणीने तिला भावावस्थे अवस्थेमधून बाहेर काढले. दीर्घ श्वास घेऊन कालिंदी म्हणाली, यमुनाजळी वास परब्रह्माचा ध्यास, श्रीकृष्ण कृपेने मिटली स्वानंदाची आस. बरं का द्रौपदी, हिने थोडी थोडकी नाही तर बारा वर्षे तपसाधना केली, निराहार राहून साधना सांगितली का बघ आपल्या मुखाने. रुक्मिणीने तिच्या पाठीवर शाबासकी दिली. खरा उपासक उपासनेची वल्गना करीत नसतो. द्रौपदीने मित्रविंदेकडे पाहिले. मित्रविंदा हसली. मला दोन भाऊ, ती म्हणाली, विंद आणि अनुविंद. माझ्यावर त्यांचे प्रेम. त्यांनी माझे स्वयंवर आरंभिले. बऱ्याच जणांना आमंत्रण गेली, पण द्वारकाधीशाला बोलवले नाही. माझी ओढ तर इकडेच होती. शेवटी भगवंतालाच मनोमन आळवीत होते. केव्हा कसे आले कोणास काही कळाले नाही. मी मात्र त्यांना वरमाला घातली. भद्रा कृष्णाची आत्ते बहीण. तिच्या आईवडिलांची पहिलेपासूनच इच्छा कृष्णाला जावई करून घ्यायचा. वसुदेव मामांना कळवलं नि मला हवं ते मिळालं. भक्त गीत गातात नाचता नाचतात प्रेमाने, श्रीकृष्णाचे चरण मी पूजिते भक्तीने. लक्ष्मणा विनयाने बोलू लागली. माझ्या पिताजींनी फारच अवघडपण जाहीर केला होता. व्यसन न घालता सात बैल पोसले होते. किती धिप्पाड दिसत होते ते. कोणालाच एकावेळी त्यांच्या नाकात व्यसन घालता येईना. त्यात स्वारी यशस्वी झाली. सात बैलांना व्यसन घालून काबूत आणले जाणे, अशा त्या श्रीकृष्णदेवांना हृदयात कोंडले प्रीतीने. सत्या म्हणजे नाग्नजिती द्रौपदीकडे पाहून हसली आणि म्हणाली, आता तुमच्या महाराजांची फजिती काय सांगू. जो पण जिंकून आपली प्राप्ती त्यांना झाली तोच पण आमच्याकडे होता. फक्त फरक इतकाच की आपल्याकडे ते आले तेव्हा ते त्यांचा ब्राह्मण वेश होता. माझ्याकडे क्षत्रिय वेशात आले म्हणून काम फसले. मत्स्यभेद करता आला नाही. श्रीकृष्णाजी मत्स्याच्या ठिकऱ्या ठिकऱ्या उडवल्या. श्रीकृष्णाने मत्स्याच्या ठिकऱ्या ठिकऱ्या उडवल्या म्हणून मला ही पावलं जवळ झाली. न उलगडणारे कोडे म्हणजे भगवंताची माया. श्रीकृष्ण सेवेत झिजू दे माझी काया. सोळा हजार शंभरच्या वतीने रोहिणी तेथे आली. तिने भौमासुराच्या कैदेतून आपण कशा सुटलो ते सांगितले. युगानुयुगे भगवंताच्या दासी होण्यातच त्या आनंद मानत होत्या. सर्वांचे कृष्णाबद्दलचे अलौकिक प्रेम पाहून कुंती, गांधारी, द्रौपदी सगळ्यांनाच आनंद वाटला.
इतक्यात ऋषीमंडळीतून व्यासमुनी तेथे आले. श्रीकृष्णासह सर्वांनी उठून त्यांचे स्वागत केले आणि यथायोग्य पूजन पण केले. केवळ मातीच्या, पाषाणाच्या वा धातूच्या मूर्ती म्हणजे देव नाहीत. संत महात्मे हेच खरे देव, हीच खरी तीर्थे. त्यांच्या दर्शनाने, स्पर्शाने आणि बोधाने द्वैतभाव नष्ट होतो. भेदबुद्धी नष्ट झाली की पाप वासना जळालीच म्हणून समजा. ऋषींनी कृष्णाचे स्तवन केले. एकच पृथ्वी पण झाड, दगड, घरे, मंदिरे ही रूप धारण करते. तद्वत ब्रह्मलीला मात्रे करून सगुण रूप धारण करतो. सगुणाच्या दर्शनात सुद्धा ऋषींना आनंद झाला. राजा वसुदेवाने सुंदर संधी साधली. सर्वांना वंदन केले आणि उपदेश करावा म्हणून प्रार्थना केली. अतिपरिचयाने मनुष्य कसा गडबडतो? साक्षात परमात्मा ज्ञानाची खाणच घरात असून मोक्षप्राप्तीचा उपाय त्यांनी व्यासांना विचारला. श्रद्धापूर्वक यज्ञद्वारा भगवान विष्णूची आराधना हाच खरा सर्वश्रेष्ठ मार्ग होय. त्यानेच चित्ताची शुद्धी होते. यज्ञाने देवताचे ऋण फिटते. अध्या अध्ययनाने ऋषींचे ऋण फिटते. गृहस्थाश्रम उत्तम पाळून उत्कृष्ट प्रजा निर्माण करावी म्हणजे पितरांचे ऋण फिटते. असे ऋणमुक्त होणे म्हणजेच नरदेहाचे सार्थक होय. ईश्वरार्पण बुद्धीने कर्म केल्यास अनासक्ती योग सहज साधतो. तोच खरा मुक्तीचा मार्ग. व्यासांनी अगदी थोडक्यात पण वसुदेवांची इच्छा पूर्ण केली. वसुदेवाला आनंद झाला. त्याने एक यज्ञ केला, दाने दिली, दक्षिणा दिली. निरोपप्रसंगी पुन्हा नंद वसुदेव भेट झाली. उभयता अक्षरशः गदगदले. तीन महिन्यांनी सर्वही आपल्या घरी परतले. एकदा बलरामासह श्रीकृष्ण वसुदेवाच्या मंदिरात आले. माता पिता वंदन प्रभातकाळी करणारे हे सुपुत्र वसुदेवाने दोघांना आलिंगन दिले आणि आशीर्वाद दिले. तुम्ही दोघे परमेश्वराची सगुण रूपे आहात. आत्मा या रूपाने सर्व देहात वावरत असता. प्राण म्हणजे क्रियाशक्ती तुम्हीच, जीव म्हणजे ज्ञानशक्ती तुम्हीच, पंचमहाभूतातील कार्यशक्ती तुम्हीच आहात. पुत्र रूपाने तुम्ही समोर आहात तरी जगताचे कार्यकारण रूप तुम्हीच आहात. तुमचा योग योगमायेला कोण जाणू शकतो? तुमच्या कीर्तीनेच लोक गायन करतात. तुम्हाला मीच वंदन करतो असे म्हणून वसुदेवाने म्हणताच श्रीकृष्ण गालातल्या गालात हसला. पिताजी, तुम्ही आम्हाला ब्रह्मज्ञान थोडक्यातच ऐकविले. तुम्ही आम्ही सर्व प्राणी मात्र ब्रह्मस्वरूपच आहो हे हरघडी लक्षात ठेवायला हवे. जो एकातून अनेक निर्माण करतो तोच अनेकात प्रतीत होतो. नानात्व खोटे असून एकत्वच खरे आहे. गोपाल कृष्ण भगवान की जय.